नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? shimlamirchi आणि aaluची sukibhaji बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही डब्याला, मिस्टरांच्या डब्याला किंवा मुलांच्या डब्याला पण बनवून देऊ शकता किंवा अशी पण बनवू शकता. खूपच छान होते आणि वेळ पण खूप कमी लागतो. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे ना 3 कांदे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि इथं 6 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 बटाटे शिलून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते सगळं. बघा, अशी shimlamirchi घ्यायची आणि पाठीमागचं काढून टाकायचं बियाचंच पार्ट. आता आपल्याला याला छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने कट करायचं. एका शिमला मिरचीच्या 8 फाका करून घेतलेल्या आहे मी. ह्याच पद्धतीने आता आपण सगळ्या कापून घेऊया. हे बघा, कांद्याला आहे ना आपल्याला लंब लंब कट करायचं आहे. हे अशा पतले पतले स्लायसेस कट करायचे कांद्याचे. हे बघा, याच पद्धतीनं सगळा कांदा कट करून घेऊया आपण. आता आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे. बटाट्याचे आहे ना आपल्याला फोडी थोड्या मोठ्यालाच ठेवायच्या आहे, छोटे छोटे नाही करायच्या. इथं मी मोठ्याले बटाटे घेतलेले आहे, तुम्ही जर छोट्याले घेतले तर 4च तुकडे करा. आता इथं मी 3 तुकडे करीत आहे. म्हणजे असे एकदा कट केलं तर त्याचा अशा 4च तुकडे करायचे, पण मला इथं 3 करावं लागते. 6 तुकडे झालेले आहे माझे अर्ध्या बटाट्याचे. आता याच पद्धतीनं सगळे बटाटे कट करून घेऊ आपण. हे बघा, इथं 2 टमाटे घेतलेले आहे. आता आपल्याला ना टमाटे पण कापून घ्यायचे. तर टमाटे कसे कापायचे? आता हे जर मोठे टमाटे असले तर ह्या अर्ध्या टमाट्याचे 3 खापा करायचे, म्हणजे 6 होत्या. तर इथं आता आणि छोट्याले असले तर 2च करायच्या. हे बघा, याच्या 6 झाल्या, म्हणजे पूर्ण टमाट्याचे 12 कापा होत्या. आता असेच कट करून घेऊया दोन्ही पण. हे बघा, इथं मी ना 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं का अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे त्याच्यात. जिरे चांगले फुलले का मग हे ना लसूण टाकायचे. हे बघा, त्या इथे ना 4-5 पाकळ्या लसूण मी बारीक कट करून घेतलेला आहे, ते टाकून द्यायचा. लसूण थोडा परतला का मग त्याच्यामध्ये 2 मिरच्या बारीक कट करून टाकायच्या. अद्रक थोडी किसून घेतलेली आहे 1 इंचभर, ती टाकून द्यायची. थोडा हिंग टाकायचा. कांदे कट करून घेतलेले ते टाकून द्यायचे.
कांदे आपल्याला थोडेसेच परतून द्यायचे, जास्त परतून द्यायचे नाही आहे. 1-2 मिनटं परतू द्यायचे. आता हे ना कांदे परतलेले आहे आपले थोडे, तर हे बटाटे आहे ना त्याच्यात टाकून द्यायचे. बटाटे आहे ना सोबत परतून दिले ना तर खूप छान लागतात आणि भाजीचा वेळ पण वाचतो आपल्याला, पटकन तयार होते भाजी. थोडी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायची. आता आहे ना आपल्याला याला 5 मिनिटं परतू द्यायचं आहे कमी गॅसवर झाकण ठेवून. आपले बटाटे परतत आहे तोपर्यंत आपण ना एक मसाला तयार करून घेऊ. इथं अर्धा चमचा आहे ना लाल मिरची पावडर टाकलं, 1 चमचा किचन किंग मसाला टाकला, अर्धा चमचा कस्तुरी मेथी, अगदी थोडासा गरम मसाला. आणि गरम मसाला जर तुम्हाला नसला टाकायचा तर तुम्ही स्किप पण करू शकता, मुलांना खाण्यासाठी जर बनवत असेल तर. 1 चमचा आहे ना धना पावडर टाकायचा, याला छान मिक्स करून घ्यायचं. बघूया आपण चेक करून. बघा आपले बटाटे मस्त परतले गेलेले आहे आणि कांदा पण मस्त परतला आहे त्याच्यातच. आता आपल्याला आहे ना इथं मसाले टाकून द्यायचे. हे मसाले चांगले परतून घ्यायचे याच्यामध्ये 1-2 मिनटं. मसाले 2 मिनटं परतलेले आहे. आता shimlamirchi टाकून द्यायची. आता याला चांगलं आणखी परतू द्यायचं. चवीनुसार मीठ टाकूया, टमाटे टाकून द्यायचे, कोथिंबीर टाकायची. आता याला असं परतू परतू घ्यायचं 2 मिनटं. आता आपले मसाले आणि हे भाज्या सगळ्या व्यवस्थित परतल्या गेलेल्या आहे. आता काय करायचं आपल्याला शिजण्यासाठी काय करायचं, असं भाज्या असं थोड्या साईडला हे करून घ्यायच्या आणि मध्ये थोडं असं जागा करायची. त्याच्यामध्ये ना एक अर्धी वाटी पाणी टाकायचं करायचा आणि कमी गॅसवर एक 10-15 मिनटं शिजू द्यायचं झाकण ठेवून. बघूया आपण चेक करून. बघा मस्त झालेली आहे आपली भाजी, मस्त शिजलेली आहे. आता आपण भाजी काढून घेऊया. बघा आपली भाजी इथं तयार झालेली आहे आणि मी अशी पोळीसोबत तुम्हाला सर्व करून दाखवलेली आहे. अशी भाजी खूपच छान लागते, खूपच टेस्टी होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्हाला आजची ही भाजी कशी वाटली. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.